माईक दिला का मग बोलायचं.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री आज बीड जिल्हा दौऱ्यावरती असून त्यांनी काही भागाची पाहणी केली. मात्र बीडच्या Kokar Moha येथील रस्त्याचा प्रश्न आहे न, महिलांनी त्यांच्यापुढे मांडलेला आहे. दादांनी देखील शब्द दिलेला. नेमकी काय झालं होतं विचारणार, काय तुम्ही प्रश्न मांडला होता दादा समोर नेमकी?
आमचा रस्ता खूप खराब झालेला आहे पावसामुळे आणि शाळेत जातात आमचे विद्यार्थी तर अ, त्या रस्त्याने जाता येता येत नाही आणि आजी आजोबा यांना दवाखान्यात सुद्धा जाता येत नाही.
दादा काय म्हणाले?
दादा म्हणाले मांडू तुमची मागणी.
पूर्ण करू म्हणले का?
हो.
काय काय आजी तुम्ही आज दादांसमोर बोलले, अं, लाडक्या बहिणीचा देखील विषय झाला, रस्त्याचा विषय, काय काय झालं नेमकी इथं?
पूर्ण करू माग. रस्त्याचा विषय तुमचं पूर्ण करू म्हणले तर होणारच आहे, पण आमच्या जीवनाला काही अर्थच नाही ना.
हम्म.
आम्हाला गाड्या नाही, गोड्या नाही, चालता येत नाही. अटक जरी आला तर इकडे मारणार आहेत, इथं काहीच नाही. पुढं असे खड्डे आहेत की चालताच येत नाही चांगल्या माणसाला पण.
काय म्हणाले मग दादा, काय म्हणाले?
दादा म्हणले तुमचं पूर्ण होईल.
अं, काय अं, आज अजित पवार स्वतः तुमच्या बांधावरती आले होते, अनेक दिवस तुमचा रस्त्याचा प्रश्न आहे. काय नेमकं तुम्ही मा- मागणी केली, दादाकडे प्रश्न मांडले, दादाने काय उत्तर दिलं तुम्हाला?
काय म्हणले? मान्य करू म्हणले.
हम्म.
मान्य करू म्हणले.
मागणी तर सांगा ना.
देऊ म्हणले तुम्हाला रस्ता करून म्हणले, तुमचा रोडचा पूर्ण करून देऊ म्हणले, तुमचे मुलं शाळेत जातेत मग आम्ही चांगला रस्ता करून देऊ तुम्हाला, असं बोलले दादा.
हम्म. किती दिवस झाला रस्ता नाही तुम्हाला?
आम्हाला रस्ता आता लय दिवस झाले रस्ता नाही, आमचं भीत पडली, आमचे लेकर अशा रोडनी चलत असते तर शाळेत जातेत, मग आम्हाला जाता येत नाही, इकडंच राहावं लागतं ह्या वस्त्यात आमच्या.
आम्हाला जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झाले रस्ता नाही.
रात्रीचं तळ फुटलं मग बरं झालं, नाही तर आमचे सारे गुरं ढोरं लेकरं बाळाला लय धोका होता, पण आता रात्रीचं फुटलं आमचं चांगलं झालं. मग दादा म्हणले तुमचा रस्ता करून देऊ, दुरुस्त करून देऊ तुमचा रस्ता, बरं झालं म्हणले आम्ही देऊ आता मागणी मागू, कुणी जर आडा आलं तर म्हणले आम्ही त्यांना टाकून नेऊ, तुमचा रस्ता करून देऊ असे म्हणले.
पाचला लेकरं ट्युशनला गेले तर संध्याकाळी सहाला यायला भीती असते पाण्याची त्यांना.
लाडक्या बहिणीचा विषय झाला होता, काय झालं नेमकी? दादा लाडक्या बहिणीवर बोलले, म्हणले लाडकी बहीण नको करू.
तर ते म्हणले लाडक्या बहिणीचे पैसे भेटतेत का? आम्ही बोललो हो, पण आम्हाला लाडक्या बहिणीपेक्षा आम्हाला आमच्या रस्त्याची अं, म्हणजे गरज आहे.
गरज आहे. लाडक्या बहिणीपेक्षा आम्हाला रस्ता हवा आहे अशी मागणी महिलांनी अजित पवारांकडे केलेली आहे आणि त्याच्यावरती अजित पवार यांनी देखील सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. साम टीव्हीसाठी मी योगेश काशीद, Kokar Moha, Beed.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.